अलीकडे जी अतिवृष्टी झाली त्याच्यामुळं शेतकरी, त्याची जमीन, त्याची पिकं यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये ऊस एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आमच्याकडं वसंतदादा इन्स्टिट्यूटकडं नांदेड, परभणी, धाराशिव, जालना, बीड, सोलापूर या भागामध्ये ऊसाचं अतिशय नुकसान झालं. ऊस पडला, काही ठिकाणी वाहून गेला, काही ठिकाणी जमिनीची माती गेली आणि त्याचा परिणाम एकंदर किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे, किती नुकसान झालं आहे याचा आढावा घ्यायची गरज होती. ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं स्वरूप पाहिल्यानंतर उद्याच्या 12 तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बैठक इथं बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे काही नुकसान झालेलं आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल. आता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे अशी अपेक्षा आहे.